नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे लोकसभा मतदारसंघाचा युतीचा उमेदवार गुजरातमधून आदेश आल्यावर ठरणार, त्यानंतरच ही जागा एकनाथ शिंदे यांना की भाजपाकडे जाणार हे स्पष्ट होईल, असं वक्तव्य युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी ठाण्यात केलंय. ठाणे लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केलाय. तत्पूर्वी महाविकास आघाडीच्या मार्फत काढण्यात आलेल्या रॅलीत आदित्य ठाकरे हे सहभागी झाले होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी राजन विचारे यांनी साडे अकरा वाजता सर्वात प्रथम स्वर्गीय आनंद दिघे यांच्या शक्तीस्थळ येथील समाधीस्थळाला भेट देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतरच तिथून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची एक रॅली काढण्यात आली. या रॅलीत जामणीनाका परिसरात शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड, मुझफ्फर हुसेन, राजन राजे हे सामील झाले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख केदार दिघे, काँग्रेसचे मनोज शिंदे, विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुहास देसाई तसेच अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं पाहायला मिळालंय. तर दुपारी साडेबारा वाजताच्या मुहूर्तावर राजन विचारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि विचारे कुटुंबियांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. राजन विचारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणात भर उन्हात कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळत शक्ती प्रदर्शनही पाहायला मिळालंय. तर हे प्रेम असल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. शिवसेना आणि ठाण्याचे जुने नाते आहे. ही लढाई महाराष्ट्राला दिल्लीमध्ये झुकवणाऱ्यांच्या विरोधात असल्याचंही ठाकरे यांनी सांगितलंय. तर महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नसल्याचं आदित्य ठाकरे यांना विचारलं असता ठाणे लोकसभेची उमेदवारी ही भाजपला मिळणार की शिंदेंना मिळणार हे गुजरातवरून आदेश आल्यानंतरच स्पष्ट होईल, टोला ठाकरे यांनी लगावलाय. आम्ही जनतेचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असल्याचंही आदित्य ठाकरे यांनी यावेळी म्हटलंय. यावेळी बोलताना राजन विचारे म्हणाले की गेली दहा वर्ष काम करण्याची संधी मला मतदारांनी दिले. मी अनेक विकास कामं केली असून काही कामे प्रगतीपथावर आहेत असं विचारे म्हटलंय. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी महत्त्वाचे मुद्दे बोलत नाहीयेत. दहा वर्ष फक्त फसवणूक केले, त्यांना जनता मूर्ख आहे असं वाटतंय. विकासाचे विषय त्यांनी बाजूला ठेवलेत असं आव्हाड म्हणालेत व मोठ्या प्रमाणात जोरदार शक्ती प्रदर्शन आज पाहायला मिळालंय.
लोकांचं प्रेम, लोकांचा प्रतिसाद हा आमच्या सोबत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत आहे, गद्दारांबरोबर बिलकुल नाही.
भाजपा त्यांना सीट देईल की नहीं? भाजपा त्यांना सीट देईल की नहीं? इतना गद्दारों के साथ कोई नहीं खड़ा था. ये ये प्यार का प्रतीक है, प्रेम का प्रदर्शन है.
जनता तुमच्या सहभाग या ठिकाणी सहभागी झाले, काय सांगाल?
मला वाटतं गेली पस्तीस वर्ष या ठाण्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, चार वेळा नगरसेवक, त्यानंतर महापौर, त्यानंतर आमदार, त्यानंतर दोनदा ठाणे लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून मला विक्रमी मताधिक्याने या ठिकाणी निवडून दिले. ते माझे ठाणेकर असतील, माझे नवी मुंबईतले जागरूक नागरिक असतील, त्याचबरोबर मीरा भाईंदरमधले नागरिक असतील, या सर्वांच्या आशय आशीर्वादाच्यामुळे माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी यांना यांनी मला तिसऱ्यांदा ही संधी या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून, उमेदवार म्हणून त्यांनी जो विश्वास माझ्यावरती दाखवला आणि तो विश्वास मी सार्थ ठरवीन, कारण दहा वर्षामध्ये केलेली कामं लक्षात घेता नक्कीच या ठिकाणी जनता ते स्वीकारतील आणि मला परत एकदा तिसऱ्यांदा खासदार म्हणून काम करण्याची संधी.
तुमचा वाढता प्रचार बघता तुमच्या समर्थकांवरती अटक सत्र सुरू सुद्धा केली, त्या संदर्भात काय?
मला वाटतं आमचे कार्यकर्ते सन्माननीय एम के मढवी यांना परवा दोन दिवसापूर्वी एका ह्याच्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही बघितलं असेल एम के मढवी यांना मिंदे गटात जाण्याकरता त्यांच्यावरती तडीपारी लागली होती. तीन महिने ते कोर्टामध्ये भांडत होते, संपूर्ण आपलं घरदार सोडून पक्षासाठी त्या ठिकाणी ते जात होते आणि आज त्यांच्यावरती ही अशा पद्धतीने कारवाई झालेली आहे. मला नक्की खात्री आहे ते ह्याच्यातून सुटतील आणि त्यांना न्याय मिळेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
सर, एक शेवटचा प्रश्न, विरोधकांना उमेदवार मिळत नाही अद्यापही, आज आपण अर्ज दाखल केला.
मला वाटतं विरोधकांना उमेदवार मिळत नाही हा माझा दोष नव्हे, कारण तुम्ही बघितलं असेल उमेदवारी आदरणीय पक्षप्रमुखांनी महाराष्ट्रातल्या खासदारांची त्या ठिकाणी घोषणा पंधरा दिवसापूर्वीच केली होती आणि मी सिटिंग एम एल एम पी असल्यामुळे त्या ठिकाणी परत एकदा तिसऱ्यांदा संधी आदरणीय पक्षप्रमुखांनी दिलेली आहे आणि त्या ठिकाणी मी पहिल्याच दिवशी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. जो कोण उभा राहील त्याला माझ्या शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात.
यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
संपूर्ण देशभरात हनुमान जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. ठाण्यातील कोपरी पारशीवाडी येथील हनुमान मित्रमंडळाच्या वतीने सलग तीन दिवस विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करीत हनुमान जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हनुमान जयंती विविध उपक्रम राबवीत साजरी केली जाते. अशातच कोपरी पारशीवाडी येथे चौसष्ट वर्ष असं जुनं मंदिर आहे. काही वर्षांपूर्वी परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन श्री हनुमान यांची छोट्या मंदिरात स्थापना केली. कालांतराने नागरिकांना हळूहळू प्रचिती आल्यानंतर संकटमोचन अशा हनुमानाची मूर्ती येथे विधिवत पूजा करून स्थापित करण्यात आली. तर सोळा वर्षांपूर्वी चांदीचा मुखवटाही तयार करण्यात आलाय. श्रावण महिन्यात येथे भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. शेवटच्या शनिवारी भाविकांसाठी भंडारा आयोजित केला जातो. दरवर्षीप्रमाणे हनुमान मित्रमंडळाच्या वतीने तीन दिवस हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. तेवीस एप्रिल हनुमान जन्मोत्सव दिनी अभिषेक, सत्यनारायण पूजा, भजन, तर चोवीस एप्रिलला लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, महिलांसाठी संगीत खुर्ची, हरिपाठ, कीर्तन, तर पंचवीस एप्रिल रोजी काल्याचे कीर्तन, महाप्रसाद आणि सांस्कृतिक कार्यक्रम व बक्षिसांचं वितरण करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतलाय. तर मंदिराची आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. मंदिराच्या बाहेर आकर्षक देखावा साकारण्यात आला होता. मंडळाचे कार्यकर्ते प्रदीप गोवळकर आणि कार्यकर्त्यांनी मिळून मासुंदा तलावाची प्रतिकृती साकारली होती. हनुमान मित्रमंडळाचे अध्यक्ष महेश अंगसेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून दर्शन घेतलंय. तसेच मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून या संपूर्ण उत्सवाचा आनंद लुटलाय.
ठाण्यातील स्कूल टॉपर्स इन्स्टिट्यूटमध्ये जेईई मेन दोन हजार चोवीसच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा माजी आमदार व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्या हस्ते पार पडला. स्कूल टॉपर्स इन्स्टिट्यूट ही ठाण्यात सहा वर्ष कार्यरत असून स्कूल टॉपर्स इन्स्टिट्यूटचे ठाण्यात सहा ब्रँचेस आहेत. जेईई मेन ही स्पर्धा परीक्षा अतिशय कठीण असून ठाण्यातील स्कूल टॉपर्स इन्स्टिट्यूटने अनेक मुलांना आतापर्यंत घडवलंय. ठाण्यातील मानपाडा येथील रंगला पंजाब हॉटेलमध्ये विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना वागळे विभाग प्रमुख दिनेश मलपे तसेच स्कूल टॉपर्स इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा अखिल तिवारी, श्वेता तिवारी व सर्व विद्यार्थी व पालकांच्या समवेत हा सोहळा पार पडला. यावेळी शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच स्कूल टॉपर्स इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा अखिल तिवारी व श्वेता तिवारी यांचं कौतुक केलंय. तर येणाऱ्या काळात ठाण्यासह महाराष्ट्रात अनेक ब्रँचेस सुरू व्हाव्यात अशा शुभेच्छा दिल्या आहेत. तर शिवसेनेचे वागळे विभाग प्रमुख दिनेश मलपे यांनी देखील अखिल तिवारी व श्वेता तिवारी यांचं कौतुक केलंय. यावेळी स्कूल टॉपर्स इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा अखिल तिवारी यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं आणि सहा वर्षांच्या वाटचालीची माहिती दिली आहे. तिवारी यांनी खुलासा केला की यावर्षी सुमारे तीस विद्यार्थ्यांनी परीक्षा उत्तीर्ण केले, ज्यामुळे उत्तीर्णच्या टक्केवारीत तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत लक्षणीय वाढ झाली आहे. ठाण्यातील सहा शाखांचे विद्यमान नेटवर्क वाढवून अंधेरी मुंबई येथे नवीन शाखा स्थापन करून या इन्स्टिट्यूटचा विस्तार करण्याची आशाही त्यांनी व्यक्त केली आहे. तसेच आतापर्यंत तीनशे जेईई क्वालिफायरचा अभिमानास्पद असून तिवारी यांनी इन्स्टिट्यूटच्या यशाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. तर प्रसारमाध्यमांशी बोलताना तेहतीसावा अखिल भारतीय रँक मिळवलेल्या विद्यार्थ्यांनी अथक परिश्रमांना त्यांच्या यशाचं श्रेय देऊन त्यांच्या अटल मार्गदर्शन आणि पाठिंब्याबद्दल इन्स्टिट्यूटचे आणि शिक्षकांचे आभार मानले आहेत. तर इन्स्टिट्यूट आणि शिक्षक हे दुसरं कुटुंब असल्याची भावनाही त्यांनी व्यक्त केली आहे.
मेरा नाम अखिल तिवारी है. मैं स्कूल टॉपर्स, जो कि थाने में जेई और नीट के लिए इंस्टीट्यूट है, उसका डायरेक्टर हूँ, को फाउंडर हूँ. छः साल पहले हमने इंस्टीट्यूट चालू किया था, स्टार्ट किया था. जेई मेंस, जो इंडिया का जेई मेंस एंड एडवांस जो टफेस्ट एग्जाम माना जाता है, इसमें हमारे थर्टी स्टूडेंट्स बहुत अच्छे परसेंटेज लेके आए हैं और इस साल ये थाने का बेस्ट रिजल्ट है. आ, आगे वर्षों में हम अपनी ब्रांचेस को एक्सपेंड भी करना चाहते हैं थाने के बियॉन्ड. अभी हमारे पास थाने में छः ब्रांचेस हैं और थाने का बेस्ट रिजल्ट हमने लास्ट तीन ईयर से दे रहे हैं और इस साल का हमारा रिजल्ट एक्स्ट्रा ऑर्डिनरी था. कल हम स्कूल सेक्शन में, स्कूल टॉपर्स में दो सेक्शन चलते हैं. एक स्कूल सेक्शन है जहाँ पर हम नाइन टेंथ के बच्चों को केटर करते हैं और इलेवन ट्वेल्थ में जे ई एंड नीट, तो total thousand students every year हम पढ़ा रहे हैं.
पहले तो सबको नमस्कार. अ, मैं श्वेता तिवारी, one of the founder School Toppers. हम लोगों ने, I mean, school toppers आज से छः साल पहले शुरू किया था. सबसे इम्पॉर्टेंट चीज़ की हमने हर दिन ये सपना देखा है कि हम थाने को थाने से ही बेस्ट रिजल्ट देने वाले हैं, मतलब और वो हमने कर दिखाया है. मतलब आज तक थाने की हिस्ट्री में जब से थाने हैं, एक सौ पंद्रह के ऊपर रिजल्ट नहीं आया और स्कूल टॉपर सिर्फ तीन से पाँच साल के अंदर ऑल इंडिया रैंक तैंतीस दिया है. ऑल इंडिया रैंक तैंतीस मतलब पंद्रह लाख में से हमारा थाने से बच्चा तैंतीसवें नंबर पे है. वो इतना आसान नहीं है. उसके लिए हार्ड वर्क लगता है, उसके लिए बच्चों को मोटिवेशन लगता है, कंसिस्टेंसी लगती है, कंटिन्यूस सपोर्ट लगता है. अच्छी टीचिंग के साथ अच्छी लर्निंग है हमारा फंडामेंटल्स. I am sure अच्छी टीचिंग और जगह भी हो रही है, बट हमारे यहाँ अच्छी लर्निंग भी हो रही है. हम लोग यहाँ as a responsible teammates work करते हैं. हमें बच्चे के नहीं सेलेक्ट होने से और सेलेक्ट होने से दोनों से ही फ़र्क पड़ता है. तब जाके हम इतने छोटे, मतलब हम अगर दो सौ बच्चे से अगर आप नेशनल स्टैट्स देखेंगे तो वहाँ पे पाँच सौ में से एक ही बच्चा सेलेक्ट होने वाला है और स्कूल टॉपर्स तो गिन के ढाई सौ बच्चे पढ़ा रहा होता है जेई के लिए. तो ढाई सौ में से अगर हम पंद्रह, बीस, पच्चीस सेलेक्ट करवा रहे हैं तो मतलब हम किस जज्बे से काम करते होंगे. हम दिन रात बिना थके रुके सात के सातों दिन काम करते हैं, दो दो शिफ्ट्स में काम करते हैं, तब जाके हम इतने एनर्जेटिक, इतने पैशन के लिए, क्योंकि हम इस रिजल्ट के लिए हंग्री. और हमारा आगे का ड्रीम ये है कि आगे भी one digit rank, two digit rank हम थाने से ही दें, क्योंकि आज तक जितने भी इंस्टीट्यूट्स रहे हैं वो थाने के नहीं रहे हैं. हम थाने से हैं, हमारा रूट थाने से है, हमारा मेन ऑफिस थाने से है, मानपाड़ा से हम ऑपरेट करते हैं, मानपाड़ा स्टेशन से ऑपरेट करते हैं. तो ये थाने के लिए गौरव की बात है कि हम थाने से ये रिजल्ट दे रहे हैं. मेरे पास ऐसे बहुत सारे बच्चे हैं, हम लोग ऐसे पब्लिसिटी नहीं करते. मेरे पास ऐसे बच्चे हैं जो ऑटो रिक्शा का ड्राइवर है, जिसके पापा सिक्योरिटी गार्ड है, वो आज जर्मनी में है, वो आई I T में है, वो के ई एम में पढ़ रहा है. मतलब इतने सारे इंस्टीट्यूट में कोई तो है जो उन्हें हेल्प कर पाए, कोई नहीं करता, बट वो हमारे साथ पढ़ के निकल जाते हैं. ऐसे बहुत स्टोरीज हैं मेरे पास. तो हम लोग अपने बच्चों से कनेक्ट करते हैं, हम उन बच्चों को हम अपना बच्चा समझते हैं. तब भी मैं खुद भी माँ हूँ, मेरा बच्चा बहुत छोटा है, तीन से चार साल का है, बट उसके साथ मैं इतने सारे बच्चों की जिम्मेदारी निभाने का दायित्व रखती हूँ, तब जाके हम यहाँ पे ये रिजल्ट दे पा रहे हैं. हमें भी पता है ये इतना आसान नहीं है.
जो पहले से सेलेक्ट हो रहा है उसको तो हर इंस्टीट्यूट ढूंढ रहा होता है। हमारे पास बच्चे आते हैं जिनको एवरेज से हम अबव एवरेज बनाते हैं, इसलिए कि हमारे सारे बच्चों को सेम अटेंशन मिलता है, सेम पर्स। आप लोगों ने खुद भी पेरेंट्स से सुना कि भाई हमारे पास ऐसे बच्चे हैं जो नाइन टेन से पढ़ रहे थे, जो मैथ्स छोड़ने वाले थे। मतलब ये तो हिस्ट्री है ना, जो बच्चा मैथ्स छोड़ने वाला था आज वो I T Bombay में कंप्यूटर साइंस लेके पढ़ेगा, तो उसमें तो हमने, हमारी टीम ने सहयोग दिया, तो उसकी लाइफ तो बदली। तो हम ऐसे बहुत सारे बच्चों को टेक केयर करते हैं और आगे भी करते रहेंगे। और आगे ड्रीम और बड़ा है, ड्रीम हमारा ये बड़ा है कि हम थाने से टॉप टेन में रैंक दे दें। हम उसके लिए बहुत ज़्यादा बोलते हैं मेहनत से कोशिश कर रहे हैं एंड I am sure भगवान का आशीर्वाद रहेगा तो हम बहुत जल्दी दे भी देंगे। Thank you so much.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.